हॅलो, आज आले आहे मी शेतामध्ये आणि बघा आपल्या आंब्याला किती मोहर आलाय. आज थोडा कांदा लावायचा आहे आम्हाला. हे बघा, हे वरची पात आहे ना, अशी मोडून घेणार आहे ताई. आता कांदा लावण्यासाठी अशी पात मोडावी लागते वरची आणि मग तो कांदा लावायचा. आता पप्पा तिकडे वाफे करणार आहेत. आपल्या चिक्कूच्या झाडाला पण फुलं लागलेत आणि इथे एक चिक्कू पण लागलेला आहे. अरे इथे पण आहे बघा एक. आता लवकरच याला पण चिक्कू येतील. खूप छान, खूप फुलं लागलीत. इकडे पण एक चिक्कू आहे, हे बघा. आणि आवळ्याला आवळे आहेत का? अरे ही आवळ्याची फांदी कस काय मोडली काय माहिती, कोणीतरी ना चढलं असेल याच्यावर. आवळा आता त्याची पालवी झडलेली आहे आवळ्याची सगळी आणि लवकरच नवीन पालवी फुटेल. पेरूला पेरू राहिले नाहीत, आता पेरूचा पण बार गेला. पपईला आहेत बघा पपया छोट्या छोट्या. त्यानंतर ना पलीकडे एक अंजीरचं झाड आहे, पण त्याला पेरूच्या सावलीमुळे त्याची काही जास्त वाढ नाही झालेली. ते कच्चे आहेत आणि खूप गोड पेरू आहेत. इथे पण आहेत, हे पण अजून काही खायला आले नाही, तोडण्यासारखे नाही आहेत. हो, तो खूप मोठा झालाय इथे पण. हा पण मला थोडा कच्चाच वाटतोय, एक तोडून बघू आपण. हे बघा, खाऊन पाहते, छान आहे.
हे रामफळ आहे, याला पण बघा इथे, थांबा एक मिनिट, बॅक कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला. हे बघा, याला पण खूप रामफळ आलेत. तिकडे ना आमच्या पलीकडे एक शेजारी एक आंबा आहे, ते शेजाऱ्यांचा आहे, त्याला तुम्हाला दाखवते किती मोहर लागलाय. हे बघा, पूर्ण आंबा मोहरने भरलाय, त्याचे पानं पण दिसत नाही एवढा मोहर लागलाय. किती छान. आंब्याला तर खूप सारा मोहर आलाय, परंतु ना काय होतं कधी कधी हा मोहर गळून जातो. तर म्हणजे मी आम्ही असं ऐकलंय की काहीतरी औषध असतं, फवारणी असते हा मोहर गळू नये म्हणून. तर ते औषध कुठलं आहे तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि मोहर गळू नये म्हणून काही आणखी काही उपाय असतील जे तुम्हाला माहीत असतील ते पण आम्हाला कमेंट करून सांगा, म्हणजे आम्ही ते उपाय आमच्या झाडांवरती करू. कारण काही जण म्हणतात की मोहर येण्या अगोदरच औषधांची फवारणी करावी लागते जेणेकरून मोहर गळत नाही. तर यात आम्हाला कन्फ्युजन आहे, तर ते तुम्ही आम्हाला नक्की सांगा ज्यांना माहीत असेल त्यांनी. येता येताच आम्ही नर्सरीमधून टोमॅटोची रोप घेऊन आले. वाफा कसा बनवायचा.
पाहिली का पूनम कशी पेरू खाती? गेली पेरूच्या झाडाकडं आणि स्वतःला एक मोठा पेरू सापडला आणि एकटीच खात आली माझ्याकडे पाहत, आई बघा ना, आई बघा ना.
तुम्हाला पण शोधून आणते.
ओके.
आईन ते तिकडं कांद्याचे वाफे करते तोपर्यंत बघते मी मला शेवग्याच्या शेंगा तोडता येतात का. खूप उंच आहेत एकदम, बघते मी प्रयत्न करून. आहे एक बांबू, त्याने जमते का पाहते. खूप उंच गेलाय शेवगा, त्यामुळं थोडंसं मुश्किल आहे, पण पाहते प्रयत्न करून.
बघा किती वांगे निघालेत. पंधरा वीस वांग्याचे झाड आहेत, पण भरपूर असे वांगे लढून गेलेत. इथं वांगे हे इथं पण काढलेत. बघा किती वांगे निघालेत. दोन प्रकारचे वांगे, ते असं जांभळं वांग आणि एक हा प्रकार आहे. आणि याचे भरीत छान लागणार आहे. आज गेल्यावरती वांग्याचं भरीत खायचं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.